दुर्लक्षित का आहे?
निश्चितपणे आपला हा विषय योगायोगाने माननीय सांस्कृतिक मंत्री आशिष शेलारजी, मुख्यमंत्री साहेब आणि आम्ही एकत्र असताना हा विषय चर्चा झाली होती. मला वाटतं दोन मार्चला रवींद्रनाट्य मंदिरचं उद्घाटन आहे, ते देखील नवीन स्वरूपात आपल्या सगळ्यांसमोर येतं आहे. आणि निश्चितपणे सन्माननीय आशिष शेलार दोन तारखेला रंगभवनच्या देखील डागडुगीची आणि पुनर्निर्माणाची घोषणा करतील आणि त्या बाबतीतला पत्रव्यवहार देखील मी आशिषजींशी करतो. आणि निश्चितपणे येणाऱ्या या महिनाभरात रंगभवनची देखील का ते अडलं आहे, कशासाठी अडलं आहे, हे सांस्कृतिक मंत्री निश्चितपणे त्याची काळजी घेतील आणि ते राज्य सरकारच्या माध्यमातून केलं जाईल अशी मी आशा व्यक्त करतो.
मॅडमला प्रश्न. गेल्या गेल्या अनेक वर्षापासून तुम्ही हे करताय, केव्हापासून सुरुवात झाली होती आणि आतापर्यंत किती महिला आपल्यासोबत जोडल्या गेल्या आणि जे उद्दिष्ट समोर ठेवलं ते साध्य झालं का?
आपण हे दोन हजार पंधरामध्ये ही कंपनी चालू केली. अ, पूर्णपणे सेफ आणि इन्क्लुझिव्ह ट्रॅव्हल करता यावं महिलांसाठी ह्या हा एक उद्देश होता. अ, महिला जेव्हा रोड ट्रिपवर बाहेर पडतात किंवा जे अ, फिरायला बाहेर पडतात त्यांना खूप चॅलेंजेस येतात, खूप अडचणी येऊ शकतात. आणि ही कंपनी अ, तीन महिलांनी चालू करून तीन महिला हे राबवत आहेत हे सगळं. त्यामुळे अ, त्यांच्या अडचणी त्यांचं सगळं समजून घेऊन त्यांना जास्तीत जास्त घरातनं बाहेर पडता यावं, अ, काही चॅलेंजेस असतील त्यांना फेस करून हे करता यावं, हा सगळा प्रयत्न चालू आहे गेले दहा वर्ष. यावर्षी आपण दहाव्या वर्षात एंटर करतो आहे ही कंपनी. आणि प्रायमरीली जास्तीत जास्त सोलो विमेन आमच्याबरोबर जुडतात, कारण अ, त्यांना ते सेफ वाटतं, त्यांना ते खूप कम्फर्टेबल वाटतं. आणि अजूनपर्यंत दोनशेहून अधिक महिला आपल्याबरोबर जुडलेल्या आहेत वेगवेगळ्या ट्रिप्समधनं. इंडिया टू थायलंड पूर्ण ऑल विमेन ट्रिप होती, ती पहिली झाली दोन हजार एकोणीसमध्ये, आपली कंपनी पहिली होती ते करायला. आणि आता आपण अ, काश्मीर टू कन्याकुमारी करतो आहे. ह्या वर्षी आपण the bold route नावाची एक सिरीज चालू करतो आहे, जी पूर्णपणे dedicated to all women self drive road trips असणार आहे, म्हणजे पूर्णपणे फोकस्ड ऑन ऑल विमेन असणार आहे. अ, त्याचं कारण हेच की जेव्हा ऑल विमेन रोड ट्रिप्स होतात किंवा ऑल विमेन ग्रुप्स तयार होतात, त्याच्यात एक वेगळी सेफ्टी, वेगळा कम्फर्ट, वेगळा आनंद असतो, फॅमिलीज आर मोर कम्फर्टेबल. त्या दृष्टीने हे चालू केलेलं आहे. त्या बोल्ड रूटखाली काश्मीर टू कन्याकुमारी आठ मार्चला जी सुरू होते ती पहिली, अ, तो पहिला एंडेवर आहे, ती पहिली आपली ऑफरिंग आहे. आणि इथून पुढे अजून बऱ्याच अशा होत राहतील.
इतक्या वर्षात तुम्ही नऊ वर्षापूर्वी नऊ वर्षापर्यंत आतापर्यंत केलं आहे, आता अंत्योदय तुमच्यासोबत जोडल्या जाते आहे, भविष्यातला प्रवास कसा असेल काय सांगा?
अजून खूप अ, खूप काम करायचं आहे, खूप काम अंत्योदयावर बरोबर पण करायचं आहे. अ, जास्तीत जास्त कमर्शियल, जास्तीत जास्त जेवढे आपण ह्याच्यातनं माणसं जोडू शकतो ते जोडून आपल्याला जितकं आपण सपोर्ट करू शकतो तेवढं करता येईल. आणि इथून पुढे बेस वाढवायचाच आहे इंडियात आणि अब्रॉड दोन्हीकडे आपल्याला जास्तीत जास्त काम करायचं आहे.
नीता मॅडम, तुम्हाला प्रश्न आहे. घरात राजकारणाचं असं रोजचं वातावरण असताना अशा पद्धतीच्या उपक्रमामधून तुम्हाला किती आनंद मिळतो आणि नक्की मोटिव्ह काय की एवढ्या मोठ्या लाँग ड्राईव्हचं आयोजन करण्यामागे?
म्हणजे मी आता यांच्याबरोबर आम्ही दहा वर्ष प्रवास करतोय. त्याचे आता घरातलं राजकीय वातावरण माझ्या वडिलांपासून मी बघत आली आहे, पण तरीसुद्धा घरातलं म्हणजे जर आमच्यासारख्या स्त्रिया नाही पडल्या तर बाकी स्त्रिया पण बाहेर पडू शकत नाही. पण जर तो आम्ही प्रयत्नात असतो की सगळ्या महिलांना एकत्र घेऊन जाण्यासाठी आज मी जर पुढाकार घेतला तर माझ्याबरोबर माझ्या अजून ज्या पॉलिटिशियन घरातल्या बाई मंडळी आहेत त्या पण बाहेर पडायचा प्रयत्न करतात. रोज विचारतात की तू एकटी कशी काय करते, तर मी माझं चॅलेंजिंग त्यांना सांगून त्या पण निघतायत बाहेर.
अशा अशा सगळ्या आमदारांच्या पत्नीची एखादी टूर काढण्याचं तुमच्या डोक्यात आहे का गाडी घेऊन?
त्या सगळ्या माझ्या आता मागे लागल्यात, कारण रोज आत्ताच मी त्यांना भेटून आली आणि त्यांना कळलं की मी परत चालली आहे. ज तर त्या मला म्हणाल्या की नेक्स्ट आमच्यासाठी आधी तू छोटी काढ, मग आपण मोठ्याला जाऊया. सो आम्ही त्या प्रयत्नात आहोत की सगळ्याच महिला निघाल्या पाहिजेत. म्हणजे छो म्हणजे असं नाही की ज्या जॉब करतात त्याही, आणि ज्या घरात बसल्या आहेत, ज्या घरात त्यांना नाही बाहेर पडतायत, घरातले चॅलेंजिंग असतात, मुलांचं पण बघायचं आहे, नवऱ्याचं बघायचं आहे, त्यांनाही सांगतो दहा दिवस आजकाल बेअर करू शकतात ले जेंट्स पण आणि मुलं पण, तर त्यांनी निघा आणि स्वतःसाठी जगा. स्वतःसाठी आम्ही जेव्हा बाहेर पडतो तेव्हा आम्हाला कळलं की आम्ही हे एवढं चॅलेंजेस कसे काय करतो, आणि त्या त्याच्यामुळे आपण अजून घरात अजून काही घरात वेगळे चॅलेंज, ह्या इतक्या वेगवेगळ्या प्र बायका आम्हाला भेटतात किंवा वेगळ्या वेगळ्या क्षेत्रातल्या ज्या बाया त्या त्या त्यांचे अनुभव सांगतात, त्याच्यातून आम्ही पण नवीन काहीतरी शिकतो, त्याही आमच्याकडनं काहीतरी नवीन शिकतील. त्यामुळे आम्ही सगळ्यांच्या सगळ्यांना घेऊन चालायचा प्रयत्न करतो. ह्यावेळेस आमच्यावर सतरा अठरा ज्या महिला आहेत त्या तर जॉब जॉब पण नाही करत आहेत, त्या घरात बसल्या, त्यांना घेऊन जातोय आम्ही.
या मोहिमेत ज्या महिलांचा सहभाग असणार आहे त्या महिला फक्त मुंबईतल्या आहेत की मुंबईच्या बाहेरच्या पण असतील?
मुंबईच्या बाहेरच्या पण आहेत, All over इंडियाच्या
All over India.
पूर्ण देशातनं.
आहेत. माझी एक मैत्रीण दुबईवरनं येते.
सो लुधियाना, बँगलोर, ओडिसा, पुणे, दिल्ली, कोची सगळीकडनं येतात ह्या ड्राईव्हसाठी.
मॅम, आपल्या समाजात ज्या बायनरीज आहेत त्या ब्रेक करण्यासाठी तुम्ही एक चांगला एक्झाम्पल क्रिएट करताय की बायनरीज ब्रेक करून वुमन्सनी पण ड्राईव्ह केलं पाहिजे. पण दहा वर्षात फक्त तुम्ही जसं म्हटलं की दोनशेहून अधिक महिला सहभागी झाल्या, तर तुम्हाला असं वाटत नाही का की अजून काहीतरी कार्यक्रम करून आपण अजून जास्त महिलांपर्यंत पोहोचवलं पाहिजे? आणि ते कार्यक्रम जर तुम्ही विचार करत असतील तर तुमच्या डोक्यात अशी काय कल्पना आहे की ते कार्यक्रम कसे असावेत किंवा कसे असतील?
अ- अगदी बरोबर प्रश्न आहे हा आणि खूप अ, ह्या वर्षी तर स्पेशली बरेच प्लॅन्स आहेत. जवळजवळ सहा ट्रिप्स आपण ऑल विमेनच्या अनाऊन्स करतोय. अ, त्याच्यात मंगोलिया आहे, त्याच्यात इंटरनॅशनल ट्रिप्स आहेत, त्याच्यात इन इंडिया ट्रिप्स पण बऱ्याच आहेत. अ, आपण एक कम्युनिटी फॉर्म करतोय ह्याच्यात. अ, आता आपण गेल्या दोन तीन वर्षात बघितलं तर खूप अ, महिला ज्या मुंबई अ, इंडियात आहेत, not just Bombay, पण इंडियात आहेत, त्या खूप ॲडव्हेंचरमध्ये एंटर करायला चालू केलं आहे. सॉरी, मी हिंदी इंग्लिश जरा मिक्स, सो चालू केलं आहे त्यांनी आणि त्यांची एक कम्युनिटी फॉर्म करणं कुठेतरी गरजेचं आहे, जिथे ते येऊन त्यांचे एक्सपिरियन्सेस शेअर करू शकतात, वेगवेगळे अनुभव घेऊ शकतात आणि अ, एका सेफ आणि कम्फर्टेबल एन्व्हायरमेंटमध्ये त्यांना मनसोक्त एन्जॉय करता यावं, त्यांना मनसोक्त एक्सपिरियन्स करता यावं. एक खूप ट्रान्सफॉर्मेशनल जर्नीज असतात ह्या. खूप वेगळ्या परिस्थितीतनं येऊन खूप वेगळ्या मनस्थितीत परत जातात आणि ते जो ट्रान्सफॉर्मेशन आहे त्याचा आम्हाला अ, खूप अभिमान आहे. खूप जणांनी, खूप महिलांनी येऊन सांगितलं की खूप वेगळं वाटलं या ट्रिपवर येऊन आणि अ, खूप लाईफ चेंजिंग झाली आहे ही ट्रिप. त्याच्यावर फोकस आहे. त्याच तो अनुभव जास्तीत जास्त महिलांना यावा येत्या काही वर्षात, हा प्रयत्न राहील आणि एक खूप मोठी कम्युनिटी बिल्ड केली जाईल in in this coming year.
आणि आणि सोबतच मला असं वाटतं की प्रत्येक महिलेचा एक वेगळा प्रवास असणार आणि एक वेगळी अचिव्हमेंट असणार. तर मला असं वाटतं की जर त्या प्रत्येक महिलेचा जर त्यांना हवं असेल किंवा त्यांना पटत असेल तर तो प्रवास जर संग्रहित करून आपण जर लोकांपर्यंत पोहोचवू शकलो तर कदाचित अजून इन्स्पायरिंग असेल.
निश्चितपणे आपण जो प्रश्न विचारला तो आमच्या डोक्यात होताच की प्रत्येक महिलाच्या स्वतःची एक जीवनशैली आणि तिच्या जीवनाचा एक प्रवास असतो. ह्या जीवनशैलीचा इतिहास एकत्रपणे करून त्यांच्या जीवनाचे अनुभव एकत्रित करून, कारण आम्ही लहानपणी जी पाहिली ती आमची आई नोकरी करून आम्हाला मोठं करणारी होती. आत्ताची प्रत्येक महिला ही कुठला कुठला व्यवसाय करते, नोकरी करते. काही महिला घरात जरी असल्या तरी त्यांचे स्वतःचे ड्रीम्स असतात. अशा अनेक महिलांचे अनुभव एकत्रित करून त्याचं एक कॉफी टेबल बुक निश्चितपणे आमच्या विचारात आहे, ते आम्ही करावं. दुसरं, मगाशी यांनी जसं माझ्या बायकोला प्रश्न विचारला की तुमची इच्छा आहे का की अजून महिलांनी यावं, तर प्रथम मी माझ्यापासूनच म्हणून सुरुवात सुरुवात केली आहे. लोकासागे ब्रह्मज्ञान स्वतः कोरडा पाषाण असं नको. त्यामुळे पहिलं तर मी माझ्या बायकोला सोडायला सुरुवात केली. त्यामुळे माझी बायको बाहेर गेली तर मी लोकांना सांगू शकतो की बाबा तुमच्याही बायकांना तिच्याबरोबर पाठवा, त्यामुळे तुमच्याही बायका येऊ शकतात. त्यामुळे तुम्ही काही चिंता नाही. जसं मगाशी मीतानी सांगितलं की आत्ताच्या या ट्रिपमध्ये जवळजवळ सतरा ते अठरा महिला अशा आहेत की ज्या खरोखर आर्थिक बोज घेऊ शकत नाही. तर अशा महिलांसाठी एम्बार्कच्या माध्यमातून आणि अंत्योदयच्या माध्यमातून त्यांची व्यवस्था ही ह्या तीन महिलांनी आणि त्यांच्या कंपनीने केली. त्यामुळे असं नाही की फक्त उच्च शिक्षित महिलाच पाहिजे कमवणारीच महिला पाहिजे, ज्यांना खरोखर समाजाच्या प्रवाहामध्ये यायचं आहे आणि समाजाबरोबर आपल्याला एखाद्या चांगल्या सामाजिक कार्यात वाहून घ्यायचं आहे, त्यांची मानसिकता ती असेल तर एम्बार्कच्या माध्यमातून त्या महिलांना देखील प्रोत्साहन देण्याचं काम, म्हणजे या लोकांनी असं ठरवलं आहे की प्रत्येक ट्रिपमध्ये किमान दहा ते वीस टक्के महिला अशा आपण घेऊन जायच्या की ज्यांची खरोखर आर्थिक परिस्थिती नाही, पण ती आर्थिक परिस्थिती नसताना देखील त्यांची इच्छाशक्ती आहे किंवा त्यांच्यामध्ये काहीतरी क्वालिटीज आहेत ज्या माध्यमातून भविष्यात यांना बरोबर घेऊन आपल्याला काहीतरी करता येईल, हा प्रयत्न देखील एम्बार्कच्या माध्यमातून राहणार आहे.